अहो, चेतन तुपे जे आहेत ना, ते कसं करतात नाही का, तळ्यात किंवा मळ्यात, इकडे नाही तर इकडे, इकडे नाही तर इकडे, अशी त्यांची भूमिका झालेली आहे. आणि त्यामुळे मला तर असं वाटतं ना की चेतन तुपे हे काही इकडे आपल्या महा उभे राहणार नाही. ते त्यांना तिकडे जागा मिळाली ना तर ते पुतळ्यासारखी उडी मारतील, हा, आणि तुतारी हातात घेऊन ते वाजवतील.
तुतारी हातात घेते, तुतारी हातात घेते.
आम्हाला ते नाही पाहिजे. तर आम्हाला काय पाहिजे की आमचे जे नाना आहेत हे पक्के आहेत आणि कुठलंही कार्य असेल ना त्या कार्याला ते कधीही मागं हटलेले नाहीये. आणि मुख्यमंत्र्यांच्या इतक्या जवळचे आहेत की ते मुख्यमंत्र्यांनी जर त्यांच्या पाठीवर हात ठेवलाय ना, तो खरोखर हात ठेवलेला आहे आणि तोच हात न- मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पाठीवर ठेवावा आणि त्यांचं तिकीट हे मिळवून द्यावं आणि आपलं एक शिवसेनेचं एक सीट आपल्या ह्या व- हडपसर मतदारसंघातून पक्का करावं, असं मी अ, शिव आपल्या यांच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा नम्रतेने विनंती करतोय.
मुख्यमंत्र्याच्या जवळचे.
मध्ये कोण आमदार व्हावा असं वाटतं? हडपसर मतदारसंघ महत्वाचा मानला जातोय, त्याच्यामध्ये प्रशांत जगताप आहेत, त्याच्यानंतर नाना भानगिरे आहेत, ससाणे आहेत, तुपे आहेत.
चेतन तुपे.
कोण वाटतं उमेदवार कोण व्हावा, कोण काम करतंय?
आता खरं पाहिलं तर आमच्या भागातून प्रशांत जगताप पहिले महापौर पण होते आणि ते एक कार्यशील आणि एक चांगलं संयमी नेतृत्व आहे आणि त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत या भागामध्ये. लाईट, वीज, पाणी, काय अं, सार्वजनिक सुविधा आहेत त्या त्या प्रॉपर त्यांनी बसवलेल्या आहेत. तिथं काय कोणाला आंदोलन करण्याची अशी वगैरे पाळी नाही आली. आणि खरं तर आज संयमी नेतृत्व आणि कार्यशील नेतृत्वाची गरज आहे. ते ऑटोमॅटिक काम करतात. तुम्ही जा, प्रत्येकाला रिस्पॉन्स असतो, काम व्यवस्थित, बोलणं व्यवस्थित, हे सर्व ग- वेळ देतात पूर्ण.
सगळ्यांना भेटतात,
त्याच्यामुळे ते आमदार व्हावं अशी आमची पण इच्छा आहे.
त्यांच्या ऑफिसला कधी गेले तर व्यवस्थित भेटतात, वेळ देतात. फक्त आमची एक विनंती आहे त्यांना की इथून सगळ्या पीएमटी सुरू कराव्यात. आता फक्त स्टेशन आणि हडपसर आहेत, एवढीच विनंती आहे. बाकी आम्हाला इथं काही त्रास होत नाही.
हडपसर मतदारसंघातून ससाणे, तुपे, जगताप सर
प्रशांत दादा, प्रशांत दादा जगताप आम्हाला योग्य आहेत. काय?
मतदान कुणाला करणार?
यावेळी मतदानच करायचं नाही.
का बरं?
कोणीच काम करत नाही, काय करत नाही आमची.
का बरं? महाविकास आघाडी, महायुती दोन्हीचे उमेदवार काम करतात असं बाकीचे लोक म्हणतात. काय काम नाही करत?
कोणी करत नाही, काही नाही. आमच्या आमच्या तिथं कॅनल मध्ये घाण आहे, आम्ही आजारी पडतो, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, काय नाही. आम्हाला कोणत्याच सुविधा मिळत नाही. आम्ही रोड आमच्या कष्टाने करतो, कोणताच सरकार आम्हाला काही मदत करत नाही.
मग तुम्ही आता तुमच्या एरियातले आमदार जे आहेत तुपे, त्यांना हा प्रकार सांगितले का?
हा, त्यांना खूप वेळेला माहिती आहे सगळं, कोणी नाही लक्ष देतो. फक्त निवडणुकीपुरतं करतात, बाकी काही नाही करत.
मग यावेळी मतदान करणार का?
यावेळेला मतदानच बाद करायचं.
हडपसर मधून आता कोण होईल, कुठलाही व्हावं, पण महाविकास आघाडीचा व्हावा.
चेतन तुपे महाविकास आघाडीचं म्हणजे चेतन तुपे आहेत आता आमदार म्हणून, पण प्रशांत दादा जगताप किंवा नाना भानगिरे, ससाणे यांचं नाव पण वर्णी लागतंय.
हम्म. हा. हम्म.
मग या सगळ्यांपैकी कोण वाटतं, कोण व्हावं, तुमचा आवडीचा नेता कोण?
आमचा आवडीचा नेता चेतन ससाणे.
मग त्यांनी आतापर्यंत काय काय काम केलं आणि
भरपूर कामं त्यांची, सारखी कामं सांगायची झाली तर मग काय बराच वेळ लागेल. एवढा वेळ आहे का तुमच्याकडे? हम्म?
काय पण आता चेतन तुपेंनी काय काम नाही केलं आणि आता तुम्हाला उमेदवार का बदलाव?
नाही, चेतन तुपेंनी कामं केली ना, कामाबद्दल आम्ही म्हणत नाही त्यांनी कामं केली नाही, कामं केली, पण बाकी सगळे पक्षाचा वरच्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचा जर विषय आला तर मग थोडं महायुतीला जरा यावेळी लोकांचा पाठिंबा कमी आहे.
बर हम्म बर पण मग महाविकास आघाडीचे हे भक्कम वाटतंय ससाणे.
हम्म. भक्कम वाटतात, ससाने असो किंवा महादेव बाबर असो. हम्म.
हडपसर मतदारसंघामध्ये काय काय प्रगतीची कामं झाली आहेत, काय काय होणं बाकी आहे?
अगदी आता रोजचं आम्ही पेपरला हायटेक बघतो नानांचं, मांजरीपर्यंत इकडे तिकडे चौकडे काम चालू आहे नानांचं. त्यामुळे नाना आमदार झालेच पाहिजे तितकंच खरं आहे. आणि चेतन तुपे आणि किंवा प्रशांत जगताप ते जरी आमदार जरी झाले तर त्याच्यापर्यंत आम्ही पोचलो तर ते काय आमची कामं करतील असं काही शाश्वती नाही. पण नाना हमखास आमदार झाले ते हमखास कामं करतील.
चेतन
नानांना काय हे भेदभाव वगैरे असं काही नाही आहे.
नाही, पण सध्याचे आमदार चेतन तुपे आहेत ना, तर त्यांना काय तुम्ही काय बघ?
यांनी विकासाची किती कामं केली आहेत किंवा तुम्हाला किती वेळा भेटले आहेत काय?
नाही नाही की काही त्यांचं दर्शनच नाही आज तागायत तर त्यांचं दर्शन नाही आहे. प्रशांत जगताप म्हणा काय चेतन तुपे म्हणा, जे जिथं जिथं राहतात ते तिथल्याच लोकांचं काय कायापालट करत असतील ते नसतील ते आम्हाला काय माहिती नाही, पण आमच्या सिनियर सिटीजन पर्यंत ते आले नाहीये आज सांगायचं.
आज तागायत हडपसर मतदारसंघामध्ये काय प्रगतीची कामं झाली आहेत असं आठवत आहे?
का काही नाही काही नाही काही नाही. आत्ता नानांचं जे आम्ही ऐकतोय रोजचं पेपरला हायटेक आहे ते आम्ही वाचतोय. मांजरीपर्यंत इकडे कोंढव्याला तिकडे चौकडे कामं चालू आहे नानांचे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हडपसरमध्ये जेवढा विकास कामांचा सगळा
नाना काय फक्त इथल्या इथे बघत नाहीये, नानांचं चौकडे लक्ष आहे.